ज्याला भीती वाटते त्याने डिटेक्टिव्ह किंवा पोलीस बनूच नये डाल्टन. सरळ कुठला तरी ऑफिस जॉब शोधावा आणि आरामात जगावं. असं बोलून मी एक मोठी जांभई दिली आणि डाल्टनला दरवाजा दाखवला. हा झेमन्या डाल्टन आपल्याला सूचना देऊन गेला की धमकी? मंग्याने विचारलं. काहीही असेल, पण माझ्या हिटलिस्टवर सर्वात आधी तोच आहे. मी खिडकीजवळ उभं राहून दूर जाणाऱ्या त्यांच्या गाडीकडे पाहत म्हटलं. डिनरनंतर मी ग्रेस आणि एमिलीला भेटलो. पोलीस आल्याने मला त्यांना भेटण्यास उशीरच झाला होता. बिचाऱ्या दोघी अंगणात ताटकळत उभ्या राहिलेल्या. एमिलीला घरी पोचायची घाई होती. ग्रेस, चला दोघी गाडीत बसा. एमिलीला घरापर्यंत सोडून येऊ. गाडीतच तुम्हाला काहीतरी सांगेन, मी म्हटलं. दोघी मुकाट्याने ग्रेसच्या ओपन कारमध्ये बसल्या. आज ड्रायव्हिंग मी करत होतो. गाडी ग्रीन पार्कपर्यंत आली. दुतर्फा झाडी असलेला मोकळा रस्ता. मी वेग वाढवणार तेव्हाच दूरवर एक घोडा खिंकाळत रस्त्याच्या मधोमध उभा असलेला दिसला. चमकदार काळी कांती असलेला धष्टपुष्ट घोडा. ग्रेस आणि एमिलीसुद्धा बुचकळ्यात पडल्या. रेव्हन्सकारमध्ये फक्त लिव्हिंग्टन फॅमिलीच घोडे पाळत असे, पण त्यांचे घोडे कधी रस्त्यावर, तेही रात्री, उघडे सोडले जात नसत. रँचमधून हा घोडा सर्वांची नजर चुकवून पळाला असेल असं ग्रेसला वाटलं. पण घोडा नाकाने फुरफुर करतोय, समोरचा पाय जमिनीवर आपटतोय असं दिसलं आणि मी लगेच ब्रेक मारला. गाडी आता घोड्यापासून अवघ्या 150-200 मीटरवर थांबलेली. आपण का थांबलोय प्रोफेसर? एक घोडाच तर आहे, गाडी निघून जाईल बाजूने, एमिली म्हणाली. पण घोडा एकटा नाही एमिली, फॅन्टम बसलाय त्यावर, मी म्हटलं. दोघींनी नजरा समोर रोखल्या. घोड्याचा लगाम हवेत ताणला गेला होता आणि उजव्या बाजूने एक धारदार भाला गाडीच्या दिशेने रोखलेला. दोघींनी पटकन खाली उतरा, मी ओरडलो. दोन्ही दारांनी दोघी खाली उतरल्या. रस्त्याकडेला एकमेकींना खेटून उभ्या राहिल्या. भाला सरसावून तो अदृश्य घोडेस्वार वेगाने पुढे येत होता. मी सीटवर उभा राहिलो. मागे खोचलेली गन बाहेर काढली. घोड्याच्या डोक्यापासून 1 फूट वर नेम धरला. टापांचा आवाज जवळ जवळ येऊ लागला. भाल्याचं टोक चमकलं. मी ट्रिगर दाबला. बार उडाला.
आवाजाने झाडांच्या शेंड्यावर निवांत झोपलेले बगळे कलकलाट करत वर उडाले. ताणलेला भाला माझ्यापासून फक्त 10 फुटांवर खाली कोसळला. त्यासोबत आणखीही काहीतरी धपकन खाली पडलं. बिथरलेल्या बेलगाम घोड्याने गाडीजवळ येताच उंच झेप घेतली. सिनेमातल्या स्लो मोशनप्रमाणे त्याचं प्रचंड धूड गाडीत उभ्या असलेल्या माझ्यावरून मागे जाताना मी पाहत होतो. तो चारही खुरांवर खाली आला. मग धावत थेट बीचकडे गेला. तिथे रेंगाळणाऱ्या कोणीतरी त्याला नक्कीच पाहिलं असतं. तो जखमी नव्हता. घोड्याची काळजी करण्याची गरज नव्हती. मी पटकन गाडीतून उतरलो. भाला पडलेल्या ठिकाणी गेलो. जमिनीवर रक्त सांडलेलं दिसलं. फॅन्टम पुन्हा जखमी झाला होता. ठिबकणारं रक्त रस्त्याच्या उजव्या बाजूच्या गर्द झाडीपर्यंत गेलेलं. मी मागोवा घेत झाडीत शिरलो. पण तो हुशार होता. रक्ताचा माग लागू नये म्हणून झऱ्यात उतरून पळाला. सोबत टॉर्च देखील नव्हता. पथदिव्यांचा अगदी तुटपुंजा उजेड इथवर येत असलेला. बाहेर ग्रेस आणि एमिली भेदरून उभ्या होत्या. मी त्यांच्याजवळ गेलो. पोलिसांना फोन लावला. फॅन्टमने हल्ला केल्याचं आणि तो घायाळ झाल्याचं सांगितलं. 15 मिनिटात पोलीस पोचले. भाला ताब्यात घेतला गेला. तो महत्वाचा पुरावा होता. सांडलेल्या रक्ताचेही नमुने घेतले. आता DNA taste करणं सोपं होतं. तसं यापूर्वीही फॅन्टमच्या रक्ताचे डाग सचिनच्या टी शर्टवर सापडले होते, पण ते चाचणीसाठी पुरेसे नव्हते. वेल डन प्रोफेसर, छान काम केलं. रक्तावरून फॅन्टमचा DNA सापडेल. पोलीस DNA डेटाबेसमध्ये त्याचा मॅच सापडला तर फॅन्टमचा गेम ओव्हर झालाच म्हणून समजा, लिझा मॅडम खुशीत म्हणाल्या. काम इतक्या सोप्या पद्धतीने पार पडलं तर आनंदच आहे, मी उत्तर दिलं. हो, आणि म्हणूनच तुम्ही गन कुठून आणलीत हे मी विचारणार नाही, लिझा मॅडमने सूचकपणे म्हटलं. तुमच्या इंग्लंडमध्ये गन मिळणं कठीण नाही मॅडम. इथे तर 8-10 वर्षांची मुलंसुद्धा आपल्या आईवडिलांची नजर चुकवून त्यांची रिव्हॉल्वर शाळेत नेतात आणि कधी कधी गोळीबारसुद्धा करतात, मी हसून म्हटलं. हो, हे खरंय. It's a wild wild west professor, Liza madam गंभीरपणे म्हणाल्या आणि कामाला लागल्या. मी ग्रेससोबत एमिलीला तिच्या घरी सोडून आलो. मग पुन्हा ग्रेसला त्यांच्या विलावर सोडून हॉटेलवर परतलो. तेव्हा रात्रीचे 12:30 वाजलेले.
खोलीचं दार उघडलं आणि एकदम दचकलोच. माझ्या बेडवर कुणीतरी झोपलेलं, अंगावर पूर्ण चादर ओढून, पांढऱ्या चादरीवर लालेलाल डाग. मी पुन्हा गन बाहेर काढली, उजव्या हातात धरली आणि डाव्या हाताने चादर खेचली. तसा तो एकदम जागा झाला, उठून बसला आणि फॅन्टम फॅन्टम ओरडू लागला. नशीब आवाज ओळखीचा होता म्हणून मी ट्रिगर दाबला नाही, त्याऐवजी दिवे लावले. माझ्या हातातील त्याच्याकडे रोखलेली गन पाहून सचिनने एकदम दोन्ही हात वर केले आणि ओरडला, मला का गोळी घालतोयस तू? मी काय केलंय होलसेलमध्ये? तुझं इथे काय चाललंय ते मी कुणाला सांगणार नाही, आई शपथ. गार्गी वहिनींना तर अजिबात नाही. विश्वास ठेव मित्रावर. गप रे बधीर, ओरडू नकोस, रात्री झोपल्यात सर्व. आणि मी का गोळी घालेन तुला? आणि काय चाललंय माझं इथे जे तू गार्गीला सांगणार नाहीयेस? मी आठ्या पाडून विचारलं. हेच, तू ग्रेस आणि एमिलीला डिनरनंतर भेटायला का सांगितलंस आणि कुठे घेऊन गेला होतास दोघींना? मला काही कळत नाही असं वाटतंय का तुला? अरे युनिव्हर्सचा नंबर एकचा. पण त्याआधीच मी त्याला अडवलं. युनिव्हर्सचा नंबर एकचा डिटेक्टिव्ह नाही, मंग्याच्या भाषेत सांगायचं तर झेमणे आहेस तू. एक प्लॅन होता माझ्या डोक्यात, तो त्या दोघींना सांगायचा होता, पण पोलीस भेटायला आले आणि उशीर झाला. तेव्हा एमिलीला सोडायला गेलो, पण अचानक भलतंच घडलं. आता काय घडलं ते उद्या the guardian पेपरमध्ये वाच. पण मला आता झोपू दे, खूप थकलोय. आणि तू माझ्या खोलीत का झोपलायस? वर हे लाल लाल काय सांडलंस चादरीवर? मी विचारलं. मघाशी डाल्टन काय म्हणाला ते ऐकलं मी. आपण फॅन्टमला शोधतोय, तसा तो पण आला तर आपल्या मागावर, म्हणून त्याला चकवा द्यायला तुझ्या खोलीत झोपलो मी. झोपण्याआधी बर्गर ऑर्डर केला होता, सॉस टाकताना चुकून चादरीवर पडला. धुण्याचा प्रयत्न केला मी, पण डाग आणखीच पसरले. सचिनने खुलासा केला. खरंच बाकीचे तुला बधीर म्हणतात ते काय उगाच नाही सचिन. अरे वेड्या, फॅन्टम आपल्या शोधात हॉटेलवर आला तर सर्वात आधी कुणाला ठार करेल असं वाटतंय तुला? कोण त्याच्यासाठी सर्वात अधिक धोकादायक आहे? मी त्रासून विचारलं. तूच. अरे बापरे, म्हणजे या खोलीत झोपून मी डबल डेंजरमध्ये होतो. बरं झालं फॅन्टमच्या आधी तूच आलास खोलीत. वाचवलं हो चवळी चटक बाबा. अटक मटक चवळी चटक बाबा माझ्या दुश्मनांना पटक पटक. सचिन हात जोडून पुटपुटला. मग त्याने बाबांचा ताईत चुंबून डोळ्यांना लावला आणि चवळी चटक बाबांचे 44 वेळा नामस्मरण करत आपल्या खोलीत गेला. मी बेडरूमवरची रंगेली चादर काढून बाजूला ठेवली आणि स्वतःला झोपेच्या हवाली केलं.
ब्युमॉन्ट इस्टेटमध्ये सापडलेल्या तीनपैकी दोन तरुणींची ओळख अजूनही पटली नव्हती. त्यांचे मृतदेह ओळखण्यापलीकडे गेलेले. DNA डेटाबेसमधील कुठल्याच रेकॉर्डशी जुळत नव्हते आणि घटनास्थळी त्यांची ओळख पटवू शकणारा दुसरा काहीच पुरावा सापडला नव्हता. कुणालाही थांगपत्ता लागू न देता सायको तीन तरुणींना एका बंद बंगल्यावर घेऊन जातो आणि हालहाल करून मारतो, तरी कुणाला काहीच कळत नाही. कमाल आहे, किरणने निराश होत म्हटलं. युरोपियन देशात मिसिंग होणं खूप सोपं आहे जंटलमेन. आमचं कल्चरच वेगळं आहे. एकदा का वयाची विशी ओलांडली की मुलामुलींना प्रायव्हसी हवी असते आणि त्यांच्या आईवडिलांनाही. इथले पालक आपल्या मुलांना आयुष्यभर पोसत नाहीत, मग ते कितीही श्रीमंत असले तरी. हायस्कूल, कॉलेज वगैरे पूर्ण झालं की मुलं त्यांच्यापासून वेगळी होतात. भाड्याने घर घेऊन वेगळं राहू लागतात. जॉब करून स्वतःच स्वतःचा खर्च भागवतात, सेटल होतात, प्रॉपर्टी बनवतात. मग 40शीत जाऊन लग्नाचा विचार करतात. त्याआधी खूपच एकटेपणा वाटला तर लिव्ह-इनसारख्या सोयी आहेतच. फक्त थोड्याशा ओळखीवर इथे नाती जुळतात. सोयीसाठी एकमेकांसोबत राहतात. यातील 80% नाती वर्षभरही टिकत नाहीत. खूप कमी पुढे लग्नापर्यंत पोचतात. दुसरीकडे पेन्शन आणि प्रॉव्हिडंट फंडाच्या पैशांवर रिटायरमेंट एन्जॉय करणाऱ्या पालकांना आपला मुलगा किंवा मुलगी कुणासोबत आहे याची कल्पनाच नसते. ते विचारपूस करण्यासाठी आठवड्यातून एकदा फोन करतात फक्त. त्याचंही उत्तर द्यायलाच हवं असं जरुरीचं नाही. पैसा कमावण्यात, करिअर करण्यात व्यस्त असलेली मुलंही हळूहळू आईबापांपासून दुरावतात. जिथे मुलांना आईवडिलांच्या घरी जाण्याआधी फोन करून परवानगी घ्यावी लागते, ते कसलं कुटुंब? आधारासाठी ही तरुण मुलं, विशेषतः तरुणी, कुणाकडेही आकर्षित होतात. खाणं पिणं, शरीर सुख, कधी कधी ड्रग्ज यामध्ये गुंतून जातात. पण दरवेळी तुमच्या वाट्याला चांगली व्यक्तीच येईल असं नाही. बऱ्याचदा निवड चुकलेली असते. नशीब चांगलं असेल तर थोडक्यात निभावतं, नाहीतर फॅन्टमसारखे सायको सॉफ्ट टार्गेटच्या शोधात टपलेलेच असतात. लोकसंख्या कमी असल्याने किडनॅपिंग, हॉस्टेज बनवणं, खून करणं वगैरे प्रकार सहज नजरेआड होतात. आपली मुलं मिसिंग आहेत हे जिथे महिनोन महिने पालकांच्याच लक्षात येत नाही, तिथे पोलिसात तक्रार कोण करणार? जेव्हा तक्रार होते तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. ग्रेसने प्रगत देशांची दुसरी बाजू उघड केली. हो, म्हणूनच आम्हाला तुमच्या देशातील एकत्र कुटुंब संस्था आवडते. मी आणि ग्रेसने कायम आपापल्या कुटुंबासोबतच राहायचं ठरवलंय, एमिली म्हणाली.
Thanks, पण दुरून डोंगर साजरे अशी गत आहे सध्या. तुम्हाला आमची कुटुंब संस्था आवडते, पण तुमच्यासारखं मॉडर्न बनण्याच्या नादात एकत्र कुटुंब उरलीच आहेत कुठे भारतात? शहरीकरण वेगाने होतंय. शहरात टीचभर फ्लॅटमध्ये किंवा चाळीतल्या घरात एकत्र कुटुंबांना जागा नसते. कित्येक जण तर लग्नानंतर आपल्या आईवडिलांनाही सांभाळायला तयार नसतात. सुखी एकत्र कुटुंब आता फक्त बॉलिवूडच्या जुन्या सिनेमामध्येच दिसतील. लिंबाजीने सत्य ऐकवलं. ए वाटाण्यांनो, तुमचं सामाजिक बोलून झालं असेल तर जरा त्या फॅन्टमचं काय करायचं ते बघा. मला लवकरात लवकर ही केस सॉल्व्ह करून निघायचंय. डोलार्ड स्टम्पचे फोन येत आहेत सारखे, माझी केस कधी घेतोस म्हणून. त्याला काय उत्तर देऊ? सचिनने ग्रेससमोर रुबाबात म्हटलं. पण डोलार्ड स्टम्पला तुझ्याकडून किस का हवाय? चार्लीसारखे शौक आहेत का त्याचे पण? किरणने विचारलं. एकच हास्यकल्लोळ झाला. किरणने खरंच केसला किस ऐकलं होतं की हा त्याचा कांगावा होता ठाऊक नाही. आम्ही का हसतोय हे एमिली आणि ग्रेसला कळेना. वांग्या, केस आणि किसमधला फरक समजत नाही का तुला? आणि चालला डिटेक्टिव्ह बनायला होलसेलमध्ये. सचिन रागावला आणि रेस्टॉरंट बाहेर पडला. मी किरणला त्याच्या मागे जायला सांगितलं. तुम्ही का हसताय? ग्रेसने विचारलं. Nothing, it's a friend secret, मी उत्तर दिलं. तिनेही हसून मान्य केलं आणि आज डिनरमध्ये काय काय आहे ते सांगू लागली. भडकलेला सचिन थेट बीचवर गेला. तिथे अजूनही काही जण रेंगाळत होते. जवळच फूड ट्रक होता. सचिनने त्याच्याकडून डबल पॅटी चिकन बर्गर घेतला आणि खात खात किनाऱ्यावरील वाळूत जाऊन बसला. 5-10 मिनिटातच त्याने बर्गर संपवला. तृप्तीचा ढेकर दिला आणि दोन्ही हात मागे वाळूत रुतवून डोळे बंद करून समुद्राचा गार वारा झेलू लागला. मनात एकच विचार, असं काय करावं ज्यामुळे आपले हे फुटाणे मित्र आपल्याला युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह मान्य करतील, आपला रिस्पेक्ट करतील. ग्रेस आणि एमिलीसारख्या सुंदर सुंदर पोरी आपल्यासोबत सेल्फीसाठी लाईनी लावतील होलसेलमध्ये. अचानक त्याच्या मनात एक जबरदस्त कल्पना घर करू लागली. आपणही गायब व्हायचं, त्यासाठी फॉर्म्युला तयार करायचा. ते काही इतकं कठीण नसणार. बटाट्या फॅन्टम करू शकतो तर आपण का नाही? यूट्यूबवर सगळ्या विषयांवरचे व्हिडिओ उपलब्ध असतात. How to गायब असं सर्च केलं की आपल्याला पाहिजे तो व्हिडिओ मिळेल. 1-2 दिवस व्हिडिओ बघितल्यावर सुपर स्टोअरमधून सामान मागवून फॉर्म्युला बनवता येईल. नाहीच जमलं तर मुंबईत फोन लावून राजेशची मदत घेऊया. तो अशा कामात एक्सपर्ट आहे. एकदा का फॉर्म्युला तयार झाला की मी पण होणार गायब. मग हा न दिसणारा युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह न दिसणाऱ्या फॅन्टमला आरामात शोधून काढेल. कसा?
हिशेब अगदी सोप्पा आहे. फॅन्टम कुणाला दिसत नाही, मी सुद्धा कुणाला दिसणार नाही. मग दोन न दिसणारे एकमेकांना दिसत असतीलच की. एकदा का तो अदृश्य दोडक्या माझ्या हाताला लागला की मग त्याची खैर नाही. आधी त्याला गोणीत घालून चांगला बुकळणार, मग बाहेर काढून थोबडवणार, मग चेतूच्या हवाली करणार. तेव्हाच सगळ्या वाटाण्यांना माझी किंमत कळेल. चेतू त्याला लिझा मॅडमच्या हवाली करेल. माझा जलवा पाहून लिझा मॅडम, भोपळ्या डाल्टन आणि ती खूप मस्त दिसणारी लेडी ऑफिसर कडक सॅल्यूट ठोकतील. मी त्यांना डिटेक्टिव्हगिरीच्या टिपा देईन. तिथून रुबाबात ग्रेसच्या गोल्डन सँड हॉटेलात येईन. सगळे रेवन स्टार की सेवन स्टारवाले तिथे जमतील. फॅन्टमला पकडलं म्हणून मला 1 मिलियन युरोचं बक्षीस देतील. ग्रेस, एमिली आणि इतर गोऱ्या इंग्लिश पोरी आपल्यासोबत सेल्फी घेण्यासाठी पागल होतील. ते बघून मंग्या, लिंबू आणि किरणसारख्या हरभऱ्यांची जळेल. मग आपण Sachin the universe number 1 detective नावाची ओनली वन घोस्ट असलेली एजन्सी काढू. चेतूला मॅनेजर आणि बाकीच्यांना असिस्टंट म्हणून ठेवू. पण झेमण्या मंग्याला अजिबात काम द्यायचं नाही. मग तो बॉस बॉस करत आपल्या हातापाया पडत काम मागेल, पण आपण सरळ त्याच्या ढुंगण्यावर लाथ मारून हाकलून द्यायचं. फक्त या विचाराने सचिनला इतकं बरं वाटू लागलं की त्याने खरंच तावातावाने लाथ झाडली. ती कुणाला तरी लागली. तो वेदनेने कळवळला आणि ओरडला, अरे ये वेड्या, गाढव आहेस का? डोळे मिटून कसल्या लाथा झाडतोयस? किरण मांडीचा पुढचा भाग चोळत म्हणाला, मी लाता झाडीन नाही तर कुस्ती खेळेन या वाळूत. तुला काय करायचंय? तू का आलास इथे कडमडायला होलसेलमध्ये? सचिन फुरफुरला. तुला हॉटेलवर घेऊन जायला आलो होतो बधीर. चल, डिनरची वेळ झाली. किरणने वेदना लपवत म्हटलं. मी नाही येणार शेंगदाण्या, आज माझा उपास आहे. फॅन्टम लवकर भेटावा म्हणून एकदम कडक उपास. जा तुम्ही जेवून घ्या, मजा करा. सचिन असं म्हणाला खरं, पण त्याचवेळी त्याला चिकन बर्गरचा जोरदार ढेकर आला. निदान खाऊन तरी खोटं बोलू नकोस वेड्या. हे ढेकर कसले देतोयस? आणि टी शर्टवर मस्टर्ड सॉस सांडलेला पण दिसतोय. तुला काय सगळे तुझ्यासारखेच वाटतात काय? किरणने चोरी पकडली. जा रे लसण्या, डोकं खाऊ नकोस होलसेलमध्ये. असं बोलून सचिन एकटाच वाळूतून चालत पुढे निघाला. जा मर, मला काय करायचंय नाही जेवलास तर. किरणही फणकाऱ्याने विरुद्ध दिशेला निघाला. तो फार लांब गेला नसेल तेव्हाच त्याला कुणाच्या तरी अस्फुट ओरडण्याचा आवाज ऐकू आला. एखाद्याच्या तोंडावर हात ठेवून बळजबरीने शांत करण्याचा प्रयत्न केला जात असावा असा तो आवाज होता. किरणने आसपास पाहिलं. डिनरची वेळ झाल्याने किनाऱ्यावर वर्दळ नव्हती. मघाशी फूड ट्रक जवळ काही जण घुटमळत होते, पण तो ट्रकही केव्हाच निघून गेला असल्याने आता पूर्ण किनारा निर्मनुष्य होता.
अधेमधे दिवे असल्याने प्रकाशाची तुटक माळ किनाऱ्यावर पसरलेली, पण त्यामध्ये अंधाराचे मणी देखील होते. त्याच अंधारात रस्त्याकडेला एक व्हॅन उभी असलेली त्याला दिसली. आवाज तिथूनच आलेला. कोणाला तरी मदतीची गरज आहे हे ओळखून किरण तिथे गेला. ड्रायव्हरच्या केबिनमध्ये कोणी दिसेना. टॉर्च पेटवावा तर सोबत मोबाईलही नव्हता. त्याने काचेतून आत डोकावण्याचा प्रयत्न केला. एक व्यक्ती दोन सीटमधल्या जागेत तडफडत आहे असं दिसलं. किरणने लगेच व्हॅनचं दार सरकवलं, पण आत कुणीच नव्हतं. असं कसं? घात झाला हे त्याच्या लक्षात आलं. तो मागे वळणार त्याआधीच नाकावर काहीतरी दाबलं गेलं. क्लोरोफॉर्मचा वास त्याने ओळखला. सुटण्याची धडपड केली, पण दोन अदृश्य दणकट हातांनी त्याला मगरमिठीत जखडलेलं. 10-15 सेकंदातच त्याची शुद्ध हरपली. किरण अजूनही आपल्या मागे मागे येतोय की सटकला हे पाहण्यासाठी सचिन मागे वळला, पण तो कुठेच दिसला नाही. फक्त एकाकी सुनसान किनारा. कुठे गेला हा बटाट्या? डोकं खाजवत सचिन तिथेच उभा राहिला. तेव्हाच उजवीकडून रस्त्याच्या काळोख्या भागातून धुसफूस ऐकू आली. त्याने टक लावून पाहिलं तेव्हा त्याला एक व्हॅन तिथे उभी असलेली दिसली. तिचं मागचं दार उघडं होतं आणि कुणाचे तरी पाय बाहेर आलेले दिसले. शूजवरून तो किरणच असावा हे त्याने ओळखलं. अचानक ते पाय खेचून घेतल्यासारखे आपोआप वर सरकले. फॅन्टम इथेच कुठेतरी आहे आणि त्याने किरणला किडनॅप केलं हे सचिनने ओळखलं. आता काय करायचं? चेतूला फोन लावावा तर तो येईपर्यंत हा फॅन्टम्या निघूनही जाईल. अचानक तल्लख डोक्याच्या डिटेक्टिव्हला एक भारी कल्पना सुचली. चेतूने ब्युमॉन्ट इस्टेटमध्ये जे केलं तेच करूया. त्याने पटकन आपला मोबाईल बाहेर काढला आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं. मग ओरडला, मिस्टर फॅन्टम, नो एक्स्ट्रा होशियारी. This universe detective number one catch you red hand. Now remove हात का गॅजेट आणि पटकन समोर आव होलसेलमध्ये. सचिनने धमकी दिली खरी, पण त्या भागात अंधारच इतका होता की त्याच्या रेकॉर्डिंगमध्ये व्हॅनही नीट दिसेना तर मुळातच न दिसणारा फॅन्टम काय दिसणार? हे लक्षात येताच सचिन चरकला. तेव्हाच दणादण पावलं टाकीत कोणीतरी त्याच्या जवळ आलं. काही क्षण भयानक शांततेत गेले. मग मागच्या बाजूने कुणीतरी त्याला गपकन धरलं. एक ओला रुमाल नाकाला चिकटला. क्लोरीनच्या वासाने काही क्षणातच त्याचीही शुद्ध हरपली.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.